सातारा जिल्ह्यातील पारस बागल या दोन वर्षाच्या मुलाला spinal muscular atrophy type one नावाचा आजार झालाय, ज्यामध्ये त्याच्या मणक्याचे स्नायू कमकुवत असल्यामुळं त्याला बसता आणि चालता येत नाही. स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी मज्जातंतूशी निगडीत या दुर्मिळ आजारामध्ये मेंदूकडून स्नायूंना मिळणारे संकेत मंदावतात आणि स्नायूंवर नियंत्रण राहत नाही. या स्नायूंना हालचाल करण्यासाठी बळकटी येत नाही. जर वेळेत उपचार झाले नाही तर या आजारात बाळाचे जीवन हे फक्त दोन वर्षे इतके असते. या आजारावर एकमेव वॅक्सिन आहे, ज्याचं नाव आहे जोलेजेन्स्मा, ज्याची किंमत तब्बल चौदा कोटी रुपये आहे. हे वॅक्सिन अमेरिकेतून मागवावे लागते. तरी सर्व महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की सर्वांनी जमेल तशी मदत करून लढ्यात सहभागी व्हावे आणि पारसला नवीन जीवन द्यावे, असे आवाहन पारसची आई सायली बागल यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केलं.
माझं नाव सायली बागल. अ, पारस बागल हे माझ्या बाळाचं नाव आहे आणि त्याला spinal muscular atrophy type one हा आजार झाला आहे आणि त्या आजारावरती एकमेव वॅक्सिन आहे ज्याचं नाव आहे जोलगेन्स्मा आणि ते वॅक्सिन अमेरिकेवरून मागवावं लागतं आणि ज्याची प्राईज आहे चौदा कोटी रुपये की आणि त्या नम कंपनीशी बोलणं झाल्यानंतर आम्हाला ते वॅक्सिन कमीत कमी वेळ असल्यामुळे फार फार तर नऊ कोटीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ता लव त्या माझ्या बाळाकडे फक्त आणि फक्त दीड महिना उरला आहे. तर मला सगळ्यांना एवढंच बोलायचं आहे की सगळ्या जनतेनं आमच्या पाठीशी उभं राहावं आणि जेवढे शक्य होईल, अगदी कमीतली कमी अमाऊंट जरी असले ना तरी कोणीही विचार करू नका. फार मोठ्या अमाऊंटची आम्ही अपेक्षा करत नाही. ज्याला जे वाटेल, जे शक्य होईल ती अमाऊंट तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली तर महाराष्ट्रातनं आपण ही केस पूर्णपणे आम बाळाला औषध देऊन बरं करू शकू. त्याला त्याच्या पायावरती उभं राहण्यासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी आवाहन करते की सगळ्यांनी आज माझ्या पाठीमागं उभं राहावं.